एका एक दोन दोन दिवसामध्ये या सगळ्या स्वच्छ करणार नाही जुन्नर आम्ही जवळ फ्री पार्श्व तापवणार नाही

मी स्वतः वाघ पकडला माझ्या मिस्टरांना मी घेऊन पाठवलं घेऊन पाठवते तुमची बारा पिंजऱ्यामध्ये हो पिंजऱ्यामध्ये वाघ पकडला घराच्या शेजारी पिंजरा लावला रोज माझं ठेवत होते वाघ पकडला तर तिथं नेला तर ती तिथली लोक आतमध्ये सुद्धा येऊन नव्हती देत तर नवरक मिस्टर काय म्हटले अरे मग मी गावाला काय सांगू वाघ नेमकी कुठं सोडला तर तिथले काय म्हटले मग त्याने तिथं थोडं हे केलं की नाही माझं कमीत कमी तिथं फोटो तरी घ्या आणि मग तिथं त्याने घेतला फोटो मग बाहेर येऊन त्या विचारलं रोज इथं किती बिबटे आहेत ते म्हणले रोजचे वीस पाच पाच दहा पाच दहा नाही सॉरी चार पाच चार पाच बिबटे तिथे येते सर आज शिवण्याच्या वीस दिवस झाले रोज जर तिथे पाच पाच बिबटे आज तिथे बिबटे नाहीत सर आम्ही डोळ्याने बघितलं फक्त वयद्ध सर बिबते तिथला उचलतात दसर तिथं स्वार्थ आहे तिथला उचलतात तिथंच स्वार्थ तिथे फक्त वयस्कर सर आणि आम्ही एक अशी महिला आहे अशी महिला आहे आम्ही फक्त आमच्या लेकरांच्या आयुष्यासाठी जगतोय आज जर आमच्या देखर जर वाहक जर आमच्या लेकरांना उचलतोय सर आमचे जगा नाही कुणासाठी जाऊ आम्ही हाय पण एक प्रश्न आहे सर आमच्या डोळ्यासमोर जर आमचं लेकरू उचलतोय आम्ही ओढितोय सर त्याला तर सर ते आमच्यावर वरतोय